नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका अद्भुत रहस्यमय आणि आत्मिक शक्तीने भरलेल्या अवताराबद्दल बोलणार आहोत, ज्यांचे नाव घेताच मन शुद्ध होते, संकटे टळतात आणि आत्मा शांत होतो. एकमुखी दत्त महाराज. हो, हेच ते दैवी रूप जे नारायणपूरच्या डोंगर कपारीत आजही आपल्या भक्तांशी बोलतात, त्यांच्या वेदना समजून घेतात आणि मार्ग दाखवतात. पण प्रश्न हा आहे, हे एकमुखी दत्त महाराज कोण आणि ते नारायणपूरला कसे आले? यामागचं रहस्य नेमकं काय आहे? चला मंडळी, या अद्वितीय प्रवासाला सुरुवात करूया. एकमुखी दत्त म्हणजे कोण? दत्तावतार म्हटले की अनेक रूप समोर येतात. श्रीपाद, श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ. पण एकमुखी दत्त हे रूप फारच कमी ठिकाणी दिसतं. साधारण दत्तगुरूचे स्वरूप त्रिमुखी असतं, ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या प्रतिकात्मक रूपात. पण एकमुखी दत्त हे शुद्ध ज्ञानस्वरूप मानले जातात. हे रूप कोणत्याही देवतापलीकडे, कोणत्याही रूपाच्या पलीकडे आहे. हे दत्त महाराज बोलत नाहीत, ते अनुभवले जातात. नारायणपूरच्या अद्वितीय प्रवास. नारायणपूर हे पुण्यापासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर असलेले एक टुमदार गाव, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव, जेथे निसर्गाची शांतता, अध्यात्माची ताकद एकत्र येते. येथे एकाच डोंगरावर वसलेलं आहे एकमुखी दत्त मंदिर. लोक म्हणतात, एकमुखी दत्त नारायणपूरला स्वतः चालत आले. हा प्रवास कोणालाही दिसला नाही, पण एका अनुभवी साधकाच्या ध्यानात ते प्रकट झाले आणि त्या साधकाला मार्गदर्शन करून नारायणपूरच्या डोंगरात त्यांना स्थापन्न करून घेतलं. ही जागा पूर्वी एकदम ओसाड होती, कोणतंही मंदिर नव्हतं. पण एका रात्री एका साधकाच्या स्वप्नात दत्तगुरू आले आणि म्हणाले, मी इथेच आहे, पण मला प्रकट करा. या ठिकाणी एकमुखी रूपात मी वास्तव्य करतो. त्याच दिवशी त्या जागेचा शोध घेतला गेला आणि आश्चर्य म्हणजे तेथे एक नैसर्गिक दगड होता, ज्याचं स्वरूप एखाद्या ध्यानस्थ ऋषीसारखं होतं. हळूहळू तेथे भक्तांनी दर्शनासाठी येणं सुरू केलं. कोणाला आजारपणातून आराम मिळाला, कोणाच्या मुलाला नोकरी मिळाली, कोणाच्या मनात शांतता आली. हे होत नव्हतं, हे होतं दत्तगुरूंची करिश्मा, दत्तगुरूंचं मौन आणि शक्ती. एकमुखी दत्तगुरू कोणाशी बोलत नाहीत, कोणताही उपदेश करत नाहीत, पण त्यांच्या मंदिरात गेलं, नजरानजर झाली आणि अंतर्मनात काहीतरी हलतं, अश्रू येतात, अपराधाची जाणीव होते आणि मन कसं शांत होतं. काही लोक म्हणतात ते डोळे बंद असतात, पण आपल्या आतून संपूर्ण ओळखून घेतात. ते त्रिकालीन आहेत. तुम्ही कितीही काहीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्यापासून काहीही लपणार नाही. भक्तांची अनुभूती. अनेक भक्त सांगतात की त्यांनी दत्तगुरूंना स्वप्नात पाहिलं. कोणाला तरी त्यांनी संकटातून वाचवलं, कोणाला तरी आत्महत्येपासून थांबवलं, कोणाचं घर सांभाळून ठेवलं. एका विधवा स्त्रीचं उदाहरण. तिचं सर्वस्व हरपलं होतं, पण एका रात्री स्वप्नात एक वृद्ध योगी दिसले. म्हणाले, डोंगरावर ये, मी वाट पाहतोय. ती महिला नारायणपूर डोंगरावर गेली आणि तिला मनाची शांती मिळाली. आज ती रोज सेवा करते एकमुखी दत्त महाराजांची. प्रमुख संदेश आहे, मौनातून ज्ञान मिळवा. आपण सतत बोलतो, तक्रार करतो, मागण्या करतो, पण आपण कधी स्वतःशी संवाद साधतो का? दत्तगुरू म्हणतात, बोलणं थांबवा, ऐकणं सुरू करा. आतून तुमचं जीवन बदलेल. मंडळी, एकमुखी दत्तगुरूंचं दर्शन म्हणजे एखाद्या आध्यात्मिक MRP स्कॅनसारखं आहे. ते तुमचं संपूर्ण मन, कर्म आणि भावना तपासतात आणि मग योग्य त्या क्षणी योग्य ती कृपा तुमच्यावर करतात. पण त्यांच्याबरोबर पोहोचण्यासाठी नुसतं मंदिरात जाणं पुरेसे नाही, त्यांचं तत्त्व मनात आणावं लागतं. मन शांत, शरीर नम्र आणि आत्मा समर्पित असावा लागतो. मंडळी, आजच्या धावपळीच्या युगात आपल्याला कोणी थांबून विचारत नाही, तुझं मन ठीक आहे का? पण नारायणपूरच्या डोंगरावर एक अशा शक्तीचं वास्तव्य आहे जी काहीच न बोलता आपल्या मनाशी संवाद करते. त्या एकमुखी नजरेत जग बदलण्याची ताकद आहे. त्या नजरेत पापाचं प्रायश्चित्त आहे आणि त्या नजरेत खरी भक्ती आहे. तर मंडळी, हा होता एकमुखी दत्त महाराजांचा अद्भुत आणि रहस्यमय प्रवास. जर तुम्हाला हे अनुभवणं वाटत असेल तर एकदा तरी नारायणपूरला जाऊन पहा. मनाने, भावनेने आणि श्रद्धेने नक्कीच काहीतरी वेगळं मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आशा आहे तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल. तरी भेटू पुढच्या आध्यात्मिक प्रवासात. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि भक्तीचा हा दीप तेवत ठेवा.